नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. जे एस एस रायगड महाराष्ट्राला अतुल्य भारत राष्ट्रीय पुरस्कार दोन हजार पंचवीसने सन्मानित. महिला व दिव्यांग सक्षमीकरण, कौशल्य विकास व स्वच्छता अभियान राष्ट्र उपयोगी उपक्रम कार्यासाठी सन्मान. जनशिक्षण संस्थान रायगड महाराष्ट्राला अठ्ठावीस जून दोन हजार पंचवीस रोजी ज्ञानउदय फाउंडेशन व रेडियंट टॅलेंट बुक ऑफ रेकॉर्डद्वारा आयोजित बावीसाव्या अखिल भारतीय प्रतिभा सन्मान महासंमेलन दोन हजार पंचवीसचे औचित्य साधून भारतरत्न लता मंगेशकर नाट्यगृह ऑडिटोरियम, मुंबई येथे आयोजित राष्ट्रीय पुरस्कार वितरण कार्यक्रमाप्रसंगी कौशल्य विकास प्रशिक्षण, दिव्यांग सक्षमीकरण कार्यक्रम, उत्कृष्ट स्वच्छता अभियान उपक्रम, सकारात्मक महिला सक्षमीकरण कार्य आणि निरंतर प्रेरणादायी सरकारी योजना, जनजागृती अभियान कार्य या उत्कृष्ट कार्य व योगदानाकरता मुख्य अतिथी भारताचे राष्ट्रपती पदक विजेते पंडित ब्रिजनारायणजी, डॉक्टर बी के सरकरजी यांच्या उपस्थितीत व सुभेदार तानाजी मालुसरेजी यांचे तेरावे वंशज सुभेदार कुणाल मालुसरेजी यांच्या हस्ते अतुल्य भारत राष्ट्रीय पुरस्कार दोन हजार पंचवीस सन्मानचिन्ह, फ्रेम व प्रमाणपत्र, मेडल देऊन सन्मानित करण्यात आले. जनशिक्षण संस्थान रायगडच्या वतीने संस्थापक अध्यक्षा डॉक्टर मेधा किरीट सोमय्या यांना व्यासपीठावर मानाचे स्थान मिळाले व अध्यक्ष डॉक्टर नितीन बाळकृष्ण गांधी व संचालक डॉक्टर विजय हिरावण कोकणे यांनी सदर अतुल्य भारत राष्ट्रीय पुरस्कार दोन हजार पंचवीस संस्थेच्या वतीने स्वीकारला. कार्यक्रमाप्रसंगी मुख्य संयोजक डॉक्टर क्रांती महाजन, श्रीमती रुपाली वशिष्ठ मिस उत्तराखंड, डॉक्टर गुरुतेज सिंह ब्रह्मा, श्री भगवानराव पाटील, डॉक्टर बी पी कुंभार, आचार्य प्रवणकुमार, डॉक्टर विजय दहिफळे हे विशेष अतिथी मान्यवर कार्यक्रमाप्रसंगी पुरस्कार वितरणासाठी उपस्थित होते. जनशिक्षण संस्थान रायगड हे भारत सरकारच्या कौशल्य व उद्योजकता विकास मंत्रालय यांच्या सहकार्यातून रायगड जिल्हाभरामध्ये व्यवसायाभिमुख शिक्षण प्रशिक्षण राबवत असतात. या प्रशिक्षणामध्ये लोकांच्या स्वतःच्या पायावर उभे करण्याच्या उद्देशाने व स्वयंरोजगार उपलब्धीसाठी प्रामुख्याने दारिद्र्य रेषेखालील निरक्षर, नवसाक्षर, अकुशल कामगार, अनुसूचित जाती, मागासवर्गीय व दिव्यांग अशा समाजातील सर्व स्तरातील व्यक्तींना व्यवसाय प्रशिक्षण, स्वच्छता जनजागृती, राष्ट्र उपयोगी कार्यक्रम, सरकारी योजनांची माहिती व स्वयंरोजगार मार्गदर्शनाचा लाभ करून दिला जातो. प्रशिक्षण पूर्ण झाले की यशस्वी विद्यार्थ्यांना भारत सरकार पुरस्कृत जनशिक्षण संस्थान रायगडचे प्रमाणपत्रही दिले जाते. जनशिक्षण संस्थान रायगड ही संस्थापक अध्यक्षा डॉक्टर मेधा किरीट सोमय्या, अध्यक्ष डॉक्टर नितीन गांधी, उपाध्यक्षा सौ रत्नप्रभा वेल्हेकर, संचालक श्री विजय कोकणे, बोर्ड मेंबर श्री नरेन जाधव, सौ गीतांजली ओक, ॲडव्होकेट नीला तुळपुळे, सौ सीमा विशे, ॲडव्होकेट पल्लवी तुळपुळे, सौ स्वप्नाली म्हात्रे, श्री शशिकांत दनोरीकर, श्री दत्तात्रय नाईक व श्री अभिजित देव ह्या बोर्ड मेंबर्सच्या मार्गदर्शनाखाली विविध समाजोपयोगी उपक्रम रायगड जिल्ह्यात राबवत असतात. मागील वीस वर्षापासून रायगड जिल्ह्यातील खेडोपाडी पोहोचून सत्तर हजाराहून जास्त प्रशिक्षणार्थी, खास करून गरू गरीब गरजू प्रशिक्षण मार्गदर्शन करून स्किल डेव्हलपमेंटसाठीच्या उत्कृष्ट योगदानाबद्दल साक्षर भारत राष्ट्रीय साक्षरता पुरस्कार दोन हजार सोळा व स्वच्छता अभियानासाठीच्या उत्कृष्ट योगदानाबद्दल स्वच्छता राष्ट्रीय पुरस्कार दोन हजार अठरा, सर्वोत्कृष्ट शिक्षण व साधन व्यक्ती कौशल्याचार्य पुरस्कार दोन हजार एकोणीस व दोन हजार वीस आणि उत्कृष्ट संचालक म्हणून भारतीय समाजरत्न पुरस्कार दोन हजार बावीस मिळवणारी जनशिक्षण संस्थान रायगड ही रायगड जिल्ह्यातील एकमेव संस्था आहे. अतुल्य भारत राष्ट्रीय पुरस्कार दोन हजार पंचवीस मिळाल्याबद्दल समाजातील सर्व स्तरांमधून जनशिक्षण संस्थान रायगड संस्थेच्या कार्याचे, संचालक मंडळाचे, कर्मचाऱ्यांचे, साधन व्यक्तींचे व लाभार्थ्यांचे मोठ्या प्रमाणावरती कौतुक होत आहे. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी Milind Kharpatilसह तृप्ती भोईर, मुंबई.